ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, ओवी क्रमांक 26 ते 30. श्री गणेशाय नमः. का तीर्थे जिये त्रिभुवनी तिये घडती समुद्रावगाहनी ना तरी अमृतरस स्वादनी रस सकळ. या ओवीमध्ये Sant Dnyaneshwar महाराज सांगतात की ज्याप्रमाणे एका समुद्रात स्नान केल्याने त्रिभुवनात जितकी तीर्थे आहेत त्या सर्वांमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळते अथवा अमृताचे सेवन केले असता सर्व रसांच्या स्वादांचा आनंद प्राप्त होतो, त्याचप्रमाणे सद्गुरूंच्या ठिकाणीच सर्व तीर्थांचे आणि रसांचे सार सामावले आहे. तैसा पुढत पुढती तोची मिया अभिवंदिला श्री गुरुची जो अभिलाषित मनोरुची पुरविता तो. या ओवीमध्ये ज्ञानदेव म्हणतात की मी पुन्हा पुन्हा त्याच श्री गुरूंची वंदना करतो, कारण तेच माझ्या इच्छित मनोकामना पूर्ण करणारे आहेत. ज्ञानेश्वरीतील अध्याय पहिला ओवी क्रमांक 22 ते 27 मध्ये Sant Dnyaneshwar महाराजांनी सद्गुरूंना नमन केले आहे. आता अवधारा कथा गहन जे सकळ कौतुका जन्मस्थान की अभिनव उद्यान विवेक तरुचे. ज्ञानेश्वरीतील अध्याय पहिला ओवी क्रमांक 28 ते 49 मध्ये संत ज्ञानेश्वरांनी महाभारताचे महात्म्य वर्णन केले आहे. या ओवीमध्ये ते म्हणतात की आता जी तुम्ही कथा ऐकणार आहे ती कौतुक उत्पन्न करणारी आनंददायी अशी ज्ञानरूपी बाग अथवा सुंदर उद्यानच आहे. ना तरी सर्व सुखाची आदी जे प्रमेय महानिधी नाना नवरस सुधाब्धी परिपूर्ण हे. आदी म्हणजे सुरुवात, प्रमेय म्हणजे सिद्धांत, सुधाब्धी म्हणजे अमृताचा समुद्र, नवरस म्हणजे 9 प्रमुख भावना, ज्यात शृंगार, हास्य, करुणा, रौद्र, वीर, भयानक, बीभत्स, अद्भुत आणि शांत या भावनांचा समावेश होतो. महाभारत कथा ही सर्व प्रकारच्या सुखांची सुरुवात आहे. ही कथा ज्ञानाचा आणि सिद्धांताचा एक मोठा खजिना आहे. म्हणजेच ही कथा विविध रसांनी आणि अमृताने भरलेला अथांग सागर आहे, हेच आपल्याला या ओवीतून समजते.
की परमधाम प्रकट सर्व विद्यांचे मूळपीठ शास्त्रजाता वसोट अशेषांचे. परमधाम हे आत्म्याला मोक्ष प्राप्तीनंतर मिळणारे स्थान आहे. या ओवीतून ज्ञानेश्वर महाराज सांगतात की महाभारत ही कथा साक्षात परमधाम आहे, जिथे सर्व विद्यांचा उगम होतो. अर्थात ते जणू विद्येचे माहेरघरच आणि जे संपूर्ण शास्त्रांच्या आश्रयाचे म्हणजे आधाराचे मूळ आहे. आज आपण ज्ञानेश्वरीतील अध्याय पहिला ओवी क्रमांक 26 ते 30 या 5 ओव्यांचा अर्थ समजून घेतला. या ओव्या आपल्याला गुरुभक्ती आणि महाभारताचे महात्म्य सांगतात. सद्गुरूंची कृपा असेल तर जगातील सर्व पुण्य व आनंद एकाच ठिकाणी प्राप्त होतो. श्री गुरूंची वंदना केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. महाभारत ही कथा जणू ज्ञानाचं सुंदर उद्यानच आहे. यात नवरसांनी युक्त असा अमृताचा साठा आहे, जो जीवनाला खरा आनंद देतो. महाभारताची ही कथा मोक्षप्राप्तीचा मार्ग आहे. आपणासही आपल्या जीवनात महाभारतातील नवरसांनी युक्त अमृताचे ज्ञान प्राप्त होऊन मोक्षप्राप्ती व्हावी अशी सद्गुरुचरणी प्रार्थना करते. आपल्याला हा प्रवास आवडला असल्यास पुढील ओवी समजून घेण्यासाठी ज्ञानमोक्ष या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. ज्ञानमोक्ष, ज्ञानातून मोक्षाकडे प्रवास.